जिल्हाधिकाऱ्यांना आव्हान करतोय की या भागात एकतीस एकर जमीन आहे, सर्वे करा. पण तुम्ही भूमिहीनांची जमीन का लुटायला निघालात? तुम्हाला त्या त्याच असणाऱ्या आमचे हे सोलार प्लांट वाल्यांनी कोणत्या गावाला जमीन घेतली? पळशीला, तिथं प्रायव्हेट जमीन घेतली भाडे तत्वावर. इथं तुम्ही सरकारी गायरान जमीन का द्यायला निघालात? हा प्रश्न आम्ही विचारतोय. जिल्हा अधिकाऱ्यांनी, मुख्यमंत्र्यांनी तात्काळ दखल घ्यावी. मी या माध्यमातून जाहीर सांगतोय, डीवायएसपी ची जबाबदारी आहे. आज सेहेचाळीस दिवस झालं या भागाच्या डीवायएसपी चेतना तिडके मॅडम, तुम्ही यांना भेट सुद्धा दिलेली नाही. तो तिथला प्रायव्हेट गुत्तेदार येऊन यांना मारायच्या धमक्या देतोय, पोलीस त्यांना धमक्या देतात. अरे यांच्यातलाच मुर्दा पडल्यावर तुम्ही जागे होणार आहेत का? यांचा हत्याकांड झाल्यावर, खैरलांजी सारखं हत्याकांड झाल्यावर तुम्ही जागे होणार आहेत का? आणि पुन्हा आम्ही मोर्चा आंदोलन करायला यायचं का? आमचे माणसं मारा मारू नका, मरण्याच्या उंबरठ्यावरती उभा आहेत. अरे त्यांची उभा असलेली शेती तुम्ही सगळी जेसीबीनी खंदून टाकली, मोठमोठे झाडं तुम्ही पाडून टाकले. झाडाची कत्तल करण्याचा कोणता कायदा आहे? गुन्हे दाखल झाले पाहिजेत. बेकायदेशीर झाडांची कत्तल कोणी केली? कोर्टामध्ये प्रकरण चालू आहे. आमच्या आया बहिणी म्हणतायत, अरे बाबा कोर्टातला निकाल येऊ द्या. आता आज उद्या त्याच्यावरती स्टे आणण्यासाठी लढा चालू आहे, पण त्या निकालाची सुद्धा वाट बघायची नाही. लोखंड आणून टाकलं, सिमेंट आणून टाकलं. मुख्यमंत्री योग्य नाही, पालकमंत्री अजितदादा पवार तुम्हाला दखल घ्यावं लागेल. खासदार बजरंग सोनवणे या जवळ गावातून लिडिंग मिळालेली आहे. तुम्ही कशामुळे खासदार झाला तुम्हाला चांगलं माहित आहे. जर दखल घेतली नाही आणि माझ्या समाजाचा भूमिहीन शोषितांचा जर बळी गेला तर या आद्राका हा पॅन्थर कुणालाही सोडणार नाही, हा इशारा या माध्यमातून देतोय. अरे आमचे माणसं इथं मरायला बसवलं तुम्ही. आज सेहेचाळीस दिवस म्हणजे दोन महिने हातालाही मोलमजुरी केली तर पोट भरणार आहे, रोजानी दुसऱ्याच्या शेतात गेले तर पोट भरणार आहे. हा सेहेचाळीस दिवस झालं त्यांच्याकडे एक रुपया नाही. अरे आठ दिवस बाजार केला तर आमचं पोट भरत. इतर लेखन इतर गावातल्या माणसाच्या पिशवीमध्ये बाजार येतो, पण ह्या सतरा जणांचा बाजार बंद आहे. काय वाटत असेल लेकरांना, काय वाटत असेल लहान लहान लेकराला दुसऱ्याच्या तोंडाकडे बघताना कसं जगायचं? राशनच्या कुपनाचे तांदूळ शिजून खाता म्हणतात आई आमच्या आई भाऊ.
आता
काय वेळ आणली आमच्यावर,
लेकर भाकरी मागितल्या तर भाकरी नाही.
नुसतं उपाशी मार.
अरे काय वेळ आणली, काय आम्हाला सामूहिक आत्महत्याच्या उंबरठ्या उभा केलाय.
या देशात आमचं स्वातंत्र्य कुठे? अरे आदिवासी तुम्ही राष्ट्रपती केली, दलितांच्या आणि आदिवासींच्या जमिनी हिसकावताय आणि तिकडं म्हणता आम्ही आदिवासी राष्ट्रपती केली. हा न्याय, हा कायदा. अरे बाबासाहेबांनी आम्हाला सामाजिक न्याय दिला. होय, गायरान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. काही झालं तरी आम्ही आता हा लढा राज्यव्यापी केल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाही. आया बहिणींना भेटायला मी आलो, माझा जेवढा आवाज आहे तेवढा आवाज मी काढतोय, पण ही व्यवस्था गप्पगार आहे, गेंड्याच्या कातडीची झालेली आहे, भैरी झालेली आहे. तिला दया माया काही राहिलेली नाही. तिला सोलार प्लांट आणायचा आहे. कुणाच्या घरावर जाणार आहे रे सोलार प्लांट? कोण लावणार आहे हा सोलार प्लांट? ज्याला घरच नाही त्याच्या घरावर सोलार प्लांट येतो का सरपंच? ज्याला लाईट बिलच नाही त्याला सोलार प्लांट भेटतो का? मग कुणाची व्यवस्था चालू आहे? कुणाची व्यवस्था चालू आहे? अरे या सगळ्या श्रीमंत लोकांना तुम्हाला पॅनल लावण्यासाठी दलितांच्या गायरान जमिनी हिसकावताना लाज वाटली पाहिजे. धनंजय मुंडे, तुम्ही सुद्धा या मतदारसंघाचे आमदार आहेत. छेड करू नका, छेड करू नका. मी गर्भीत इशारा देतोय, माझ्या समाजाला काही झालं हे याद राखा, इथं लय वाईट घटना घडतील पुढं. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण राहील. हे निर्माण होऊ देऊ नका. मी डीवायएसपी ला बोललोय, तहसीलदारला बोललोय, जिल्हाधिकाऱ्याचा मोबाईल स्विच ऑफ. अरे कुणाकडे दाद मागायची? त्याच्यामुळे या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ही जमीन द्यावी लागेल असा असणारा आव्हान या माध्यमातून करतो.
कलेक्टर ऑफिसून आम्हाला संचिका सुद्धा देणार नाही.
हा, त्यांना माहिती देत नाही. तुम्ही घाबरू नका, सगळे पाठीशी आहेत.
ते आचार्य मॅडम म्हणले आम्ही देत नव्हतो म्हणले.
त्यांना दाखवतो कोण आचार्य काय ते. घाबरायचं नाही. बाबासाहेबांचा फोटो घेऊन कावटाळून उभा राहा, बघू बाबासाहेब जिंकतेत का हे हरामखोरं जिंकतेत. बस झाले यांचे नाटक. तुम्ही जमिनी देणार नाही, सामाजिक न्याय विभागातून दादासाहेब सबलीकरणाच्या माध्यमातून जमिनी देणार नाही. अरे दिले ना तुम्ही त्या समृद्धी महामार्गाला एक एक कोटी रुपये दिले. अरे आमचा पंचवीस लाखाचा तरी मोबदला द्या. तुम्हाला विकास करायचा तर मोबदला द्या. चाळीस वर्ष झालं आम्ही जमीन इथं राखतोय, चालवतोय, हक्काची जमीन आहे. सात बारे दिले नाही, जागृत झाले नाही, म्हणून आमचं असणार हे सगळं या ठिकाणी घटना घडली. मी या प्रशासनाचा निषेध करतो आणि महाराष्ट्राला जागृत करतोय की शेहेचाळीस दिवस झालं या आया बहिणी इथं आंदोलन करतायत.
झालं करायला कन्या घुगऱ्या करून खायला माय साहेब आम्हाला खाया सध्या नाही.
काय काळजी
लेकरं बाळ काय बी भाजीपाला खाऊन वाचलेत, शाळाकडे गेलेत. हा मग आम्हाला माय बाप कोण आहे तर तिथं आम्हाला माराय उभा राहिले.
जवळ
त्या दिवशी तहसीलदार म्हणला उपटा त्यांचे केस, बांधाव दुचडा.
हा
काय बी म्हणा, तो का आम्ही इथंच मरून जाणार हो. नाही दिलं तर आम्हाला काही, आम्हाला जर इथून काढलं बाहेर तर
इथं समाधी बांधतात आमच्या. काय करायचंय, काय करायचंय माये?
काय करायचं आम्हाला? घरी जाऊन तर काय नाही करायचं ना. हा, लेकरं बाळ आम्ही कसे जगवायचे?
तुम्ही बोलायला तर रडू यायला.
काय करायचं? कसली महागाई आहे, काय आहे? हा, कसं खायचं, कसं प्यायचं?
सरकार मायबाप असा अत्याचार करू नका.
हा, करू नका तुम्ही.
हे
आम्ही
पंधरा ऑक्टोबर पासून यांचा छळ लावलेला आहे.
या वयात या वयात हा हे मराठा समाजाचा बांधव
आम्ही कुठं कामाला जाऊ सांगा?
पंधरा ऑक्टोबर पासून
हा
हा, कसं जायचं?
या गुत्तेदारानं आमचा छळ लावलेला आहे. पंधरा ऑक्टोबर पासून आज आमच्यावर अशी उपासमारीची वेळ आली की आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही आमच्याकडे.
भूमिहीन आहे, भूमिहीन आहे. यार कुणाची सत्ता आहे? सत्ता कुणाची आहे?
आम्ही करणार खाऊ आम्ही आत्महत्याच करणार आहोत.
बजरंग सोनवणे, बजरंग सोनवणे सत्ता कुणाची आहे? कोण खासदार आहे बजरंग सोनवणे? हा मराठा समाजाचा बांधव. अरे अर्धा एकर जमीन नाही त्यांच्याकडे, हे पाऊन एकर जमीन धरली या आमच्या सगळ्या लोकांसोबत. हा ओबीसी समाजाचा एक बांधव आहे, योग्य नाही हे. गाव या जवळगावच्या शिवारामध्ये दोनशे अकरा नंबर गट, अतिशय धक्कादायक माहिती आहे. या गायरान जमिनीमध्ये शेहेचाळीस दिवसापासून उपोषण सुरू आहे. सतरा कुटुंब या ठिकाणी पंधरा एकर जमिनीसाठी या जमिनीमध्ये जवळपास शेहेचाळीस दिवसापासून बसलेले आहेत आणि महाराष्ट्रात कुठेही बातमी नाही. यांच्या जमिनी हिसकवायला निघालेत. हे सतरा जण भूमिहीन आहेत, त्यांच्याकडे या पृथ्वीवरती एकही तुकडा नाही, त्यांना स्वतःच घर सुद्धा नाही. अर्धा एकर पाऊन एकर एकाच्या वाट्याला जमीन येते आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी जवळपास चाळीस वर्ष झालं ते इथं राहत आहेत. चाळीस वर्ष झालं एक एकर जमीन कसतात आणि त्याच्यातच उदरनिर्वाह करतात. एक एकर मध्ये काय होतं? या एक एक एकर मध्ये त्यांनी मोठमोठाले झाडं लावले, आंब्याचे झाडं लावले, याचे झाडं लावले, त्याचे झाडं लावले. जे वन विभागाला जमलं नाही ते केलं. पण या व्यवस्थेला गायरान जमीन गिळण्याचा जो काही रोग लागलेला आहे, दलितांनी स्वाभिमानाने जगण्यासाठी थोडा जरी प्रयत्न केला तर त्याला कसं जेसीबी मध्ये घालायचं हा जो रोग लागलेला आहे, त्याच्यामुळे आज ह्या आमच्या दलित बांधवांना, या ठिकाणच्या भूमिहीन शोषितांना, या गावातल्या आज भूमिहीन होण्याच्या उंबरट्यावरती ते उभा आहेत.
त्यांना नोटीस आली. नोटीस कशाच? डायरेक्ट ताफा आला, चला निघा बाहेर, निघा बाहेर. कारण जमीन कुणाला द्यायची? सौर ऊर्जा प्लांटला द्यायची. हा सौर ऊर्जा प्लांट कशाचा आहे? प्रायव्हेट प्लांट आहे, Ganga Mauli solar private limited company. आता ह्या सोलार प्लांट कंपनीला ही जमीन द्यायची, आमची सतरा एकर गायरान जमीन, ज्याच्यावरती आम्ही चाळीस वर्षापासून राहतोय. ही जमीन दिली कशी? ते एक रुपया भाडे तत्वाने. बघा सरकारचा नफा, काय नफ्यात तुम्ही जमीन द्यायला लागलात? एक रुपया भाडे तत्व. अरे आम्ही तुम्हाला दोन रुपये देतो, तुम्ही आम्हाला जमीन द्या. देणार आहेत? आम्ही तुम्हाला दोन रुपये देतो, तीन रुपये भाडे तत्व देतो, पण आम्हाला जमीन देत नाही. एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून राहणार आहे आणि वर्ग जमीन करतोय जिल्हाधिकारी अभियंत्याला, आणि अभियंता तहसीलदार ताफा घेऊन इथं येतात. एपीआय येतो, तो ससानी नावाचा एपीआय येतो, तुम्ही जर जमिनी मागितल्या तर तुम्हाला आम्ही इथं ढकलून देऊ, मारहाण करू, चोरीचे गुन्हे दाखल करू, डकेती घातली म्हणून दाखल करू, म्हणून तुम्ही राव आमच्या माणसाचा छेड करताय. कुठं जायचं? आत्महत्या करायची? या गावातला कोण गुत्तेदार, त्याला काम दिलंय, पुढाऱ्यांनी काम दिलं असेल, रणजित हरे, तो म्हणतोय आम्ही तुमच्यावरती गुन्हा दाखल करू की इथलं लोखंड चोरी गेलं. करा, आम्ही गुन्ह्यासाठीच तयार आहे. अरे धक्कादायक आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट झोपला का? हे धक्कादायक आहे. हे काय सुरू आहे महाराष्ट्रामध्ये? शेहेचाळीस दिवस झालं इथं उपोषण सुरू आहे. आलेल्या जेसीबी पुढं या आया बहिणी रडत गेल्या की आमची जमीन नका रे घेऊ, चाळीस वर्ष झालं या ठिकाणी कसून ही जमीन लेकरासारखी वाढवली, चाळीस वर्ष म्हणजे पिढी गेली. नुसती जमीन महत्वाची नाही, तिच्याशी भावना जोडल्या, लेकरासारखी जमीन सांभाळली आणि तुम्ही जेसीबी येऊन आमचे झाडं पाडताय, ही जमीन खणताय, पीक खणताय. आणि हे माझ्या आया बहिणी त्याच्या आडवं गेल्या या आई, तर तुम्ही त्यांच्यावरती तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल केला का? आता सरकारी कामात अडथळा आणला. अरे कोणतं सरकारी काम? हनुमंत मोरेच्या सोलार प्लांटला तुम्हाला जमीन द्यायची, हे सरकारी काम? दलितांचे जमिनी हिसकायच्यात, हे सरकारी काम? अरे तुमचं सरकारी काम कोणतं आहे? किती जणांवर गुन्हे दाखल केले?
एकोणीस जनावर.
एकोणीस जणांवर. हे लाज वाटली नाही? कुठून जामीन करणार आहेत एकोणीस जण?
म्हणजे काय चाललंय या महाराष्ट्रात? काल पारध्याचे घर जाळले, आज इथं बौद्ध मातंग त्या ठिकाणी ओबीसीचे काही मराठ्यांचे भूमिहीन आहेत, त्यांच्याकडे तुकडा सुद्धा नाही. मानवता आहे का नाही? संजय शिरसाट, तुम्ही सामाजिक न्याय मंत्री आहेत, तुम्हाला माहित असली पाहिजे दादासाहेब सबलीकरण योजना, प्रत्येक भूमिहीनाला चार एकर जमीन मिळती ना, तुम्हाला मिळाली का?
नाही ना.
नाही मिळाली. तुम्हाला घरकुल मिळालं का? अरे घरकुल सुद्धा नाही.
जागा सुद्धा नाही घरची नावावर आमच्या.
ग्रामपंचायत मध्ये नुसता झेंडा नावाला फडकायचा आणि आमच्या समाजाला नावावर तो पीटीआर असेल, त्याच्यात त्यांना घरकुल सुद्धा नाही.
पीटीआर सुद्धा नाही जाग्याची.
ग्रामपंचायत बांधा म्हटले पण बीडीओ बांधू द्या.
ग्रामपंचायतचे सरपंच इथं
हा तर देते सरपंच द्यायला तर अडवायलाच नाही.
ते द्यायला तयार आहेत, व्हिडिओ अडवतोय. या ग्रामपंचायतने ठराव केला की ही जमीन आम्हाला द्यायची नाही सौर प्लॅनला, तर ते सुद्धा तुम्ही ऐकायला तयार नाही.
आम्हाला जागा नाही ना.
याची दखल घ्या. मी बीडच्या एसपींना आवाहन करतोय, जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन करतोय की या भागात एकतीस एकर जमीन आहे.